विधानसभा उपसभापती झिरवळ यांना कास्ट्राईबतर्फे निवेदन. लोकसभा निवडणूक आचारसंहितेपूर्वी अंमलबजावणी करा. राज्यातील मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या हक्काची पदोन्नती व राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे आवश्यक असल्याचं सांगून कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे राज्य कार्याध्यक्ष गणेश मडावी यांनी याबाबतचं निवेदन महाराष्ट्र राज्य विधानसभा उपसभापती नरहरी झिरवाळ यांची भेट घेऊन दिले. झिरवाळ यांनी याबाबतचा निर्णय घेण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करून पदोन्नत्यांचा विषय मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. राज्यात गेल्या 2017 पासून मागासवर्गीय कर्मचाऱ्यांची हक्काची पदोन्नती थांबवलेली आहे. ती विनाविलंब तात्काळ राज्यात लागू करावी. शासनाने कंत्राटी भरती धोरण रद्द करावे. जुनी पेन्शन योजना इतर राज्याप्रमाणे तात्काळ लागू करावी. कर्मचारी रिक्त पदे तात्काळ भरावीत. शाळांचे खाजगीकरण करू नये. सर्व विभागांमध्ये नवीन पदभरती करावेत. पेशा कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करावी. कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित करा. या मागण्यांसाठी शासनाच्या विरोधात कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष कृष्णा इंगळे यांच्या नेतृत्वाखाली लोकशाही की पेशवाई हे वारंवार आंदोलन केलंय. तथापि अद्यापर्यंत या प्रश्नाकडे शासनाने दुर्लक्ष केलंय. त्यामुळे शासन विरोधात कर्मचाऱ्यांच्या मनात असंतोष निर्माण झालेला आहे. पदोन्नती संदर्भात सुप्रीम कोर्टाने व केंद्र शासनाने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांची पदोन्नती रोखता येणार नाही याबाबत राज्यातील मुख्य सचिव यांना आदेश दिले होते. सदर आदेशाचे पालन अद्यापर्यंत झालेले नाही. मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्याबाबत राज्यातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व मुख्य सचिव यांना निवेदन देण्यात आलं आहे. अद्यापपर्यंत तरी शासनाने या सदर विषयांकडे दुर्लक्ष केलंय, असं मत कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष गणेश मडावी यांनी यावेळी व्यक्त केले. विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांनी याबाबत शासनाकडे हा विषय मांडून सोडवण्याचे आश्वासन दिले. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून अर्जुन हजारे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.